मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे उन्हापासून आपले संरक्षण. उन्हाळा सुरू झाला की वातावरणातील तापमान झपाट्याने वाढते आणि त्याचा आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतो आणि आपले आरोग्य धोक्यात येते. पण आपण योग्य काळजी घेतल्यास आपण त्या त्रासापासून वाचू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी Kiran Patil आपले सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. उन्हाळ्यात कामानिमित्त बाहेर जात असाल तर शक्यतो सकाळीच किंवा सायंकाळी बाहेर जावे. उन्हात जाताना टोपी किंवा छत्रीचा वापर करा. जर कामानिमित्त बाहेर जावे लागले तर योग्य सनस्क्रीन लोशनचा वापर करावा. डोळ्यांचे रक्षण करण्यासाठी चांगल्या प्रतीचा गॉगल वापरा. उन्हाळ्यात हलके, सैल व सुती, शक्यतो फिकट रंगाचे कपडे वापरावेत. गडद रंगाचे कपडे वातावरणातील उष्णता शोषून घेतात व शरीरातील उष्णता वाढवतात. संपूर्ण अंगभर कपडे वापरावेत. सूर्यकिरण आपल्या त्वचेवर पडणार नाहीत याची काळजी घ्यावी. तर उन्हाळ्यामध्ये आपण आहार कोणता ठेवावा याची आपण थोडी माहिती बघूया. ग्रीष्म ऋतू सुरू झाला की त्याचा आपल्या आहारावर परिणाम होतो. आपले जेवण मंदावते, आम्लपित्ताचा त्रास वाढतो, थकवा येतो व अशक्तपणा जाणवतो. मग ह्या ऋतूमध्ये आपण काय खावे किंवा काय प्यावे ते आपण बघू. दररोज किमान 8 ते 10 ग्लास माठातील थंड पाणी प्यावे. लिक्विड डाएट घ्यावा. यात लिंबू सरबत, कोकम सरबत, नारळाचे पाणी, उसाचा रस, कैरीचे पन्हे, त्याचप्रमाणे दुपारी ताजे ताक प्यावे. ताकामध्ये पाचक म्हणून थोडे सैंधव मीठ, जिरेपूड व पुदिन्याची पाने बारीक करून टाकावे. आपल्या आहारात फळांमध्ये कलिंगड, द्राक्ष, खरबूज यांचा समावेश करावा. काकडी, गाजर, बीट यांचा सलाड म्हणून आहारात समावेश करावा. थंड प्रकृतीचे धान्य जसे ज्वारी, नाचणी, गहू व थोड्या प्रमाणात भात याचा वापर करावा. हिरव्या पालेभाज्यांचा प्रमाण वाढवावं. डाळींमध्ये मुगाची डाळ व हिरवे मूग यांचा आहारात समावेश करावा. तर उन्हामध्ये आपण काय खाऊ नये याची पण आपण थोडीशी माहिती घेऊया. गरम मसालेदार पदार्थ, तळलेले पदार्थ, त्याचप्रमाणे आले व लसूण यांचा अतिरेक टाळावा, कारण उन्हात त्यांचा जास्त वापराने मूळव्याध होण्याची शक्यता असते. मांसाहार टाळावा, जसे चिकन, मासे, दही, ड्रायफ्रूट्स खाणे टाळावे. ड्रायफ्रूट्स खावे असे वाटल्यास रात्रभर पाण्यात भिजून ते सकाळीच खावे, त्यामुळे त्यातील उष्ण गुणधर्म नाहीसा होत असतो. बर्फ किंवा बर्फापासून तयार झालेले पदार्थ, उदाहरणार्थ आईस्क्रीम, बर्फाचे गोळे यांचे सेवन टाळावे. बर्फ जरी स्पर्शाने थंड असला तरी तो गुणधर्माने उष्ण असतो. फ्रीजमधील पाणी व कोल्ड्रिंक्स यांचे सेवन शक्यतो टाळावे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडल्यास आमचा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.